श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. नेहमी तुमच्या कमेंट येतात की मला स्थळ बघायला आलेलं आहे तर माझं काम होईल का, महाराजांकडे प्रार्थना करा, माझं काम होईल का, ताई आज माझा इंटरव्ह्यू आहे, माझं काम होईल का, किंवा मी एखाद्याला पैसे देणार आहे तो मला परत देईल का. तुमचे असंख्य प्रश्न असतात. मला एक सांगा, महाराज मोठे आहेत, मी कोणीच नाही आहे. तुम्हाला सांगायचं आहे की नेहमी कुठलेही काम करताना प्रश्न पडतोच, माझं काम होईल का, जसं की माझं लग्न जमेल का, या महिन्यात मी चान्स घेणार आहे, मी प्रेग्नेंट राहील का, मी एखाद्याला पैसे दिलेले आहेत तो रिटर्न देईल का, या मनासारखा जोडीदार मला मला आवडतो तर त्याच्याशी लग्न करू का, असे बरेचसेच बघा कमेंट येतात. किंवा बघा किंवा माझा नवरा परदेशी जाण्यासाठी ट्राय करत आहे, होईल का, काही सेवा सांगा, कौल सांगा, महाराज माझं ऐकतील का. आजच्या व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहे की मी काय करते, माझ्या आयुष्यात काही घटना घडणार आहेत, मेन म्हणजे करायचं काय ते तुम्हाला सांगते. मनात बघा तुमच्या प्रश्न आहेत, एक्स वाय झेड असो, कुठलेही प्रश्न असू शकतात. हे तर तुम्हाला एक दोन उदाहरण दिलेले आहेत, कुठले पण. मग माझं घर होईल का, मी आज महत्त्वाच्या कामाला जाणार आहे, महाराज जाऊ का, माझं काम होईल का, तर बघा मी मी गाडी बुक करणार आहे. तर इतके प्रश्न डोक्यात आहेत, जेवढं बघा मला आठवलं तेवढं मी तुम्हाला सांगितलं आहे. याच्या व्यतिरिक्त पण असू शकतात. माझं प्रमोशन होईल का, इंटरव्ह्यूसाठी बघा मेल आलेला आहे, मी तो क्रॅक करेल का, तर बघा असे असंख्य कोटीचे प्रश्न तुमच्यापर्यंत असतात किंवा बघा आपल्या संसारी आयुष्यात असतात. अशा वेळेस करायचं काय, तर बघा एक कागद घ्यायचा आहे. कागद घेताना बघा लांबी रुंदी कलर सगळं सारखं पाहिजे. तर दोन कागद घ्यायचे आहेत, त्याच्यावर बघा काय लिहायचं आहे. तर सुरुवातीला बघा श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला तू जसे तुम्ही कमेंट करतात त्या पद्धतीने तुम्हाला श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे. महाराज माझ्या स्वतःच्या हक्काचं घर होईल का, किंवा मी इंटरव्ह्यूला चाललेली आहे, माझं काम होईल का, मी ह्याला पैसे देणार आहे, देऊ का, मला परत करेल का. खूप प्रश्न याच्यावर आम्ही बघा ह्याला त्याला मदत केलेली आहे, आता आम्हाला परत देत नाही आहे काय, जे तुमचे प्रश्न असतील ते एका कागदावर लिहायचे आहेत. तर बघा तुम्हाला जो दोन्ही पण तुम्हाला कागदावर बघा तुम्हाला एकच प्रश्न लिहायचा आहे. ताई ॲट अ टाईम मी चार चार प्रश्न टाकू का, अजिबात नाही. तुम्हाला एकच प्रश्न बघा तुमच्या आयुष्यात जो काही आहे तर तुमच्या आयुष्यात तो प्रश्न त्या पेजवर लिहायचा आहे. तर त्याच्यावर बघा उत्तर पण लिहायचं आहे, हो का नाही. तर दोन्ही पण पेजवर तुम्हाला बघा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आता प्रश्न लिहिला की माझं स्वतःचं घर होईल का, किंवा बघा तुम्हाला दोन्ही पण पेजवर लिहायचं आहे, माझं स्वतःचं घर होईल का, किंवा बघा घर बघायला चाललेली आहे.
घर बुक करायला चाललेलो आहे तर घर बुक होईल का, माझ्यावर केस चालू आहे तर माझ्याकडून निकाल लागेल का, भरपूर प्रश्न झाले बघा, तुम्हाला समजलं असेल आता. तर उत्तर एका पेजवर हो आणि दुसऱ्या पेजवर नाही. तर तुम्हाला हे करून झाल्यानंतर बघा एकसारखी घडी घालायची आहे, म्हणून बघा कागद घेताना लांबी रुंदी सगळं सारखं घ्या. तर सारखी बघा घडी घालायची आहे, कुठे पण कमी जास्त नको आहे, काहीच नको. तर लांबी रुंदी एकमेकांना बघा जुळून प्रॉपर तुम्हाला घडी घालून घ्यायची आहे. तर दोन चिठ्ठ्या काढलेल्या आहेत, सारख्या बघा चिठ्ठ्या आहेत, तर तुम्हाला तुम्ही केलेल्या आहेत. हे करताना आता बघा अर्थात नित्यसेवा, आपण नवीन आहोत, आम्ही बघा महाराजांचं काहीच करत नाही, महाराज कौल देतील का, असं होणार नाही. तेवढे तुमची सेवा स्ट्रॉंग असणं महत्त्वाचं आहे. अर्थात तुम्ही करता ते मला माहिती आहे. या दोन चिठ्ठ्या बघा महाराजांच्या चरणांजवळ ठेवायच्या आहेत. चरणांजवळ ठेवताना महाराजांची रक्षा आपल्याकडे असतेच. असेल तर ठीक आहे, नसेल तर महाराजांच्या चरणांजवळ, महाराजांचा फोटो बघा प्रत्येकांकडेच असेल तर महाराजांच्या चरणांजवळ दोन चिठ्ठ्या ठेवायच्या आहेत. तर चरणांवर ठेवायच्या आहेत आणि बघा अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या करायच्या आहेत. तर अकरा माळी बघा नाही शक्य होत तर तुम्ही पाच मिनटं दहा मिनटं एकदम बघा शांत मन ठेवा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तुम्हाला बघा एक सांगू, नामस्मरण करताना मनात पण तेच बघा विचार ठेवायचे की महाराज माझं काम करणार आहेत, महाराज बघा माझ्यासाठी जे चांगलं आहे ते मला देणार आहेत. मनात बघा हीच सकारात्मकता विचार करून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी दोन तीन मिनटं नाही आहे बरं का, तुम्हाला पाच ते दहा मिनटं तुम्हाला करायचं आहे आणि विनंती करायची आहे. या या कामासाठी बघा चिठ्ठ्या टाकत आहे तर तुमचा कौल द्या, त्यांचा जो कौल असेल तो पण तुम्हाला मान्य करावा लागेल. कारण महाराज आपल्याला काय देतात, काय हवं आहे याच्यापेक्षा बघा महाराज आपल्याला काय देणार आहेत हे महत्त्वाचं आहे. आपण नेहमी बघा क्षण सुख बघत असतो, एखाद्या गोष्टीसाठी नाही आलं समजा ते काम घडणार नाही, ते काम होणार नाही, महाराज खरंच कौल देतात. समजा मला घर बघायला जायचं आहे किंवा मला घर घ्यायचं आहे, महाराजांकडे चिठ्ठी टाकली, महाराज म्हणाले की नाही, तर कदाचित बघा ती योग्य वेळ नाही आहे तुझं घर घेण्यासाठी, घाई गडबडीत घर घ्यायचं तोंडाचं नाही आहे. तर बघा घरासाठी खूप काही करावं लागतं आपल्याला. बघा कदाचित महाराजांनी तुमच्यासाठी बघा तुम्ही वन बी एच के बघत असाल तर महाराज बघा तुमच्यासाठी three B H K flat three B H केचा plan करत असेल. म्हणून बघा जे काही भेटलेलं आहे ते स्वामी कृपा समजा, जे काही गमावलेलं आहे ते स्वामींची इच्छा समजा. ह्या हिशोबाने जर नाही आलं तर बघा काही नाही, महाराज मला माहिती आहे माझ्यासाठी जे चांगले आहे, माझ्या आयुष्यासाठी जे चांगलं घडणार आहे ते मला आज ना उद्या तुम्ही देणार आहे. योग्य वेळ आल्याशिवाय आयुष्यात काहीच कोणाला भेटलं नाही आहे. म्हणून बघा महाराजांच्या चरणांच्या जवळ तुम्हाला दोन चिठ्ठ्या ठेवायच्या आहेत.
अकरा माळी जप करा किंवा तुम्ही दहा मिनटं बघा जप करायचं आहे. त्या चिठ्ठ्या आहेत ते लहानपणी आपण गेम खेळायचो, तर राजा राणी चोर शिपाई, तर दोन्ही हाताने तुम्हाला चिठ्ठ्या हलवायच्या आहेत किंवा लहान मुलं असतील तर त्यांना सांगायचं आहे आणि महाराजांच्या समोर तुम्हाला बघा चिठ्ठ्यांचा भाग करायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे की महाराजांच्या समोर ठेवा आणि एक चिठ्ठी बघा एक चिठ्ठी बघा त्यालाच उचलायला लावायची. मग मुलगा असो किंवा मुलगी असो, समजा बघा चिठ्ठी उचलली, एक प्रश्न आहे की मी ह्याला पैसे देऊ का महाराज, माझं ह्या मुलाशी लग्न होईल का, की ते नाही आलं तर बघा विषय सोडून द्यायचा. हे पण सांगते की बघा चांगलं आलं खूप चांगलं आणि वाईट आलं तर तर बघा कुठे काय असतं, असं काय असतं, अनुभव घेतलेला आहे महाराजांचा कौल. पंच्याहत्तर टक्के लोकं महाराजांचा कौल घेत असतात. जो महाराजांचा निर्णय असतो तो ॲक्सेप्ट आपण करत असतो. जर केंद्रात जाऊन तुम्हाला वाटलं आरतीच्या आरतीला जायचं आहे, तुमचे खूप महत्त्वाचं काम आहे, केंद्रात महाराजांच्या चरणांजवळ मूर्तीसमोर बघा त्या दोन चिठ्ठ्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. तर केंद्रातील आरती झाल्यानंतर मंत्र सगळे झाल्यानंतर तुम्हाला त्या दोन चिठ्ठ्या आहेत ते घ्यायच्या आहेत. मग कोणी पण जर लहान मुलगा असो तर तुम्हाला त्या दोन्ही चिठ्ठ्या बघा दोन्ही हाताने हलवायच्या आहेत आणि त्यातली तुम्हाला एक चिठ्ठी काढून घ्यायची आहे. महाराजांचा कौल आहे, अनुभव आलेला आहे. तर या छोट्या छोट्या गोष्टी असतील तर बघा मी महाराजांकडे कौल मागते, ते मला देतात, तुम्हाला पण महाराज नक्की देतील. तर तुम्ही पण बघा हे करून बघा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.